आजच्या धावपळीच्या जीवनात आपण आपल्या आरोग्याची काळजी घेणं विसरतो. अनेकदा आपल्याला असं वाटतं की आपण एकदम सुरक्षित आहोत, पण काही वेळा आपल्या घरातच काही अशा गोष्टी असतात ज्या कॅन्सरसारख्या गंभीर आजारांना आमंत्रण देऊ शकतात. प्लॅस्टिकचे कंटेनर. अनेकजण प्लॅस्टिकच्या कंटेनरमध्ये गरम जेवण ठेवतात किंवा गरम पाणी पितात. प्लॅस्टिकमध्ये असलेले काही हानिकारक केमिकल जसे की BPA अन्नात मिसळून आपल्या शरीरात जात आणि कॅन्सरचा धोका वाढतात. नॉनस्टिक कुकवेअरचे दुष्परिणाम. नॉनस्टिक भांड्यांमध्ये असलेले PFOA नावाचे केमिकल शरीरासाठी हानिकारक असू शकते. जास्त तापमानावर हे केमिकल बाहेर पडते आणि कॅन्सरला कारणीभूत ठरते. तसेच नॉनस्टिक भांडी जास्त तापमानावर गरम केल्यास ती हानिकारक होऊ शकतात. त्यामुळे अन्नात विषारी घटक मिसळल्याचा धोका असतो. नॉनस्टिक भांड्यांचा वापर कमी करण्यासाठी उपाय म्हणजे नॉनस्टिक भांड्यांऐवजी स्टेनलेस स्टील, लोखंड किंवा मातीची भांडी वापरा. तसेच नॉनस्टिक भांडी वापरणे आवश्यक असल्यास ती कमी तापमानावर आणि कमी वेळेसाठी वापरा. याशिवाय भांड्यांची नियमितपणे तपासणी करा आणि खराब झाल्यास ती बदलून घ्या. एअर फ्रेशनरचे दुष्परिणाम. बाजारात मिळणाऱ्या अनेक एअर फ्रेशनरमध्ये हानिकारक केमिकल्स असतात, जे आपल्या श्वसन मार्गासाठी चांगले नसतात. काही एअर फ्रेशनरमध्ये असलेले बेन्झीन आणि फॉर्मल्डिहाइड कॅन्सरचा धोका वाढवतात. तसेच हे घटक श्वसन मार्गासाठी हानिकारक असू शकतात. याशिवाय एअर फ्रेशनरमधील रासायनिक घटकांमुळे ॲलर्जी आणि श्वसन संबंधित समस्या होऊ शकतात. ज्या लोकांना अस्थमा किंवा इतर श्वसन विकार आहेत त्यांना एअर फ्रेशनरचा त्रास होऊ शकतो. तसेच एअर फ्रेशनरच्या तीव्र वासाने डोकेदुखी आणि चक्कर येणे होऊ शकते. तर काही लोकांना मळमळ आणि उलट्यांचा देखील अनुभव येऊ शकतो. तसेच एअर फ्रेशनरमधील काही रासायनिक घटक आपल्या शरीरातील हार्मोन्सवर परिणाम करू शकतात. यामुळे हार्मोनल असंतुलन आणि इतर समस्या निर्माण होऊ शकतात. जुन्या पेंटमधील शिसेचे दुष्परिणाम. जुन्या घरांच्या पेंटमध्ये शिसे असू शकते. हे शिसे शरीरात गेल्यास अनेक गंभीर समस्या निर्माण होऊ शकतात, ज्यामध्ये कॅन्सरचाही समावेश आहे. शिसे शरीरात श्वसनाच्या माध्यमातून किंवा दूषित माती, धूळ किंवा पेंट खाल्ल्याने प्रवेश करू शकते. त्यामुळे नर्व्हस सिस्टमवर गंभीर परिणाम करू शकतो. यासोबतच शिसे किडनीला नुकसान पोहोचवू शकते आणि रक्तदाब वाढवू शकते. तसेच शिसे प्रजनन क्षमतेवर नकारात्मक परिणाम करू शकते. तर गर्भवती महिलांच्या शरीरात शिसे असल्यास गर्भपात किंवा अकाली प्रसूतीचा धोका वाढतो. तसेच जन्माला येणाऱ्या बाळाच्या आरोग्यावरही गंभीर परिणाम होऊ शकतो. कीटकनाशके. घरात वापरली जाणारी कीटकनाशके, विशेषतः स्प्रे आणि पावडर, कॅन्सरला कारणीभूत ठरू शकतात. यामध्ये असलेले केमिकल्स श्वसनाच्या माध्यमातून आपल्या शरीरात प्रवेश करतात. तर आपल्या घरात असलेल्या या 5 गोष्टी टाळून आपण कॅन्सरचा धोका कमी करू शकतो. नैसर्गिक गोष्टींचा वापर करणे आणि सतर्क राहणे आरोग्यासाठी महत्त्वाचे आहे. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.